शंभर टक्के शंभर टक्के या विधानसभेमध्ये म्हणजे अप्पी पाटील साहेब शंभर टक्के येणार आणि मग आमच्या या मजुरांचा, कामगारांचा सर्वात म्हणजे चंदगड विधानसभेतले जे जे कामगार आहेत त्यांचा पूर्णपणे पाठिंबा अप्पी पाटील साहेबांना राहील असं म्हणजे काय खात्री आहे त्यांची, काय शंभर टक्के या वेळेला ते अप्पी पाटील निवडून येतील.
हे होणार, नक्की होणार. हे आम्हाला काळ्या दगडावरची रेघ आहे, कारण सातत्यानं अप्पी पाटील साहेब सगळ्या बाबतीत मग सगळे घर टू घर असं म्हटलं तरी चालणार, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आता साहेब जाऊन पोचलेले आहेत आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीला कायम सातत्याने साहेब मदत करत आहेत. म्हणजे तिथं कोण आपला हा विरोधक आहे किंवा ह्यो आपला माणूस नाही असं अजिबात.
अ, जर भविष्यात चंदगड विधानसभेचा आमदार जर कोण व्हायचं झालं तर तुमचं मत कुणाला असणार आहे?
अप्पी पाटील साहेबांना असणार.
अप्पी पाटील साहेबांना असणार आहे.
ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला एवढंच सांगू शकतो की अनेक निवडणुका मी पाहिलेल्या आहेत, अनेक कार्यक्रम मी पाहिलेले आहेत, पण या ठिकाणी खरा आज कामगारांचा कार्यक्रम होत आहे. उद्याच्या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये मी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेची निवडणुकीची तयारी करत आहे. ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला तुमचे सर्वांचे सहकार्य, आशीर्वाद मला मिळावे अशी मी ह्या तुमच्या चरणी प्रार्थना करतो.
आज महागावात कामगार नोंदणी कॅम्प प्रसंगी विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी पुन्हा एकदा चंदगड विधानसभेतून निवडणूक लढवणार असल्याचे घोषित केले व मला तुम्हा सर्व कामगारांचा आशीर्वाद पाहिजे असे आवाहन केले. तर याच अनुषंगाने उपस्थित नागरिकांच्या अप्पी पाटील यांच्याबाबत प्रतिक्रिया जाणून घेतल्या ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
संग्राम मारुती रेगडे, भडगाव. मी एक बांधकाम कामगार आहे. मी राजू अण्णांच्या सहकार्याने बांधकाम कामगारमध्ये आहे आणि माझं रिन्यू वगैरे राजू खमलेटीनंच केलेलं आहे आणि आपे साहेबांचं आम्हाला मार्गदर्शन भरपूर आहे, म्हणजे कॅम्प वगैरे आणणे आणि कामगारांचं काहीतरी काम वगैरे असलं आपे साहेबांनी करतात.
अ, तरी आज अ, अप्पी पाटील साहेब व राजू खंबलेटी यांच्या अ, पुढाकाराने सर्व तुम्हाला योजना भेटत आहेत. मग तुम्हाला काय वाटतं, भविष्यात चंदगड विधानसभेतला भावी आमदार कोण असावा?
आपे साहेब असावा, कारण की मागच्या वेळी तुरळक गोष्टीमुळं हुकलेलं आहे ते, यावेळेस आणू असे सदस्य आहे आमचे.
साहेबांच्या सहकार्यामुळे तुम्हाला लाभ भेटत आहे.
सहकार्यामुळे लाभ.
मग भविष्यात अप्पी पाटील साहेबांनी चंदगड विधानसभा निवडणूक लढवली तर काय वाटतं, तुमचं मत कोणाला असणार आहे?
आमचं आप विनायक उर्फ अप्पी पाटील यांनाच असणार.
अप्पी पाटील साहेबांनाच मतदान असणार आहे.
हां, हो.
अ, आज तुम्ही देखील इथे अ, भांडी संचाच्या नोंदणीसाठी आलेले आहेत. कुणामुळे हे तुम्हाला हे नोंदणी कॅम्पचा फायदा होत आहे?
माननीय अप्पी पाटील साहेब आणि राजू खंबलेटी साहेब अ, यांच्या अ, उपस्थितीखाली आम्ही आलेलो आहे म- मौजे भडगाव येथून.
हां हां अ, तरी अ,
आणि गेली गेली दहा वर्षे त्यांनी कामाचा संदर्भ ब- पाहतात कामगार संघटने.
अ, ठीक आहे. तरी चंदगड विधानसभेचा भावी आमदार कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं?
येणाऱ्या निवडणुकीत चंदगड विधानसभेमध्ये आमदार कोण व्हावा?
मान्य मान्य आप्पीसाठी अप्पी पाटील साहेब आता होणार होणार.
अप्पी पाटील साहेब आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतंय? ओके, धन्यवाद. जो हा भव्य असा कॅम्प चालू आहे, अ, कुणाच्या सहकार्यामुळे हे सर्व लाभ भेटत आहे?
आमचे जिल्हा परिषद सदस्य राजू खमलेटी, माजी सदस्य राजू खमलेटी यांच्या नेतृत्वाखाली हा कॅम्प सुरू आहे. मी आमच्या गावातील बहुसंख्य लोकांना, लाभार्थ्यांना इथं महागावमध्ये आणून आदरणीय अप्पी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं कॅम्प भरवण्यात आला. ह्या कॅम्पमध्ये आमच्या गावातील सर्व लाभार्थ्यांना आज संसार उपयोगी संसार सेट मिळण्यासाठी जे टोकन लागते ते टोकन इथं मिळवण्यासाठी बहुसंख्येने आम्ही इथं आलेलो आहोत. आणि ह्याच्या अगोदरही राजू खमलेटी यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्हाला सर्व आपल्या पेट्या वगैरे हेही मिळालेलं आहे. शिष्यवृत्तीचं सुद्धा आम्हाला लाभ मिळालेला आहे ह्या सर्व लाभार्थ्यांना. ह्याच प्रकारे हे संसार उपयोगी जे साहित्य आहे ते सुद्धा मिळावं याच्यासाठी ह्यांचा प्रयत्न फार चांगला आहे. सातत्याने कायम हे आमच्या अडीअडचणीसाठी मदत करणारे आहेत आणि आमचे दैवत आदरणीय अप्पी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं हाचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी आम्ही इथं बहुसंख्येने इथं उपस्थित आहोत.
अ, अप्पी पाटील व राजू खमलेटी अ, ह्यांच्या सहकार्याने सदैव हे अ, चंदगड विधानसभेत या म- महागाव भडगाव अ, जिल्हा परिषदमध्ये अ, नागरिकांना सहकार्य होत असते, वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेता येतो. तर काय वाटतं भविष्यात अ, अप्पी पाटील ह्या चंदगड विधानसभेमधून आमदार होतील की नाही होतील?
हे होणार, नक्की होणार. हे आम्हाला काळ्या दगडावरची रेग आहे, कारण सातत्यानं अप्पी पाटील साहेब सगळ्या बाबतीत मग सगळे घर टू घर असं म्हटलं तरी चालणार, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आता साहेब जाऊन पोचलेले आहेत आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीला कायम सातत्याने साहेब मदत करत आहेत. म्हणजे तिथं कोण आपला हा विरोधक आहे किंवा ह्यो आपला माणूस नाही असं अजिबात दुजाभाव करणारे नाहीत. राजू खमलेटींचा स्वभावही तसाच आहे. ते सुद्धा एक सर्वसाधारण आपल्यासारखेच एक व्यक्तिमत्व आज गो जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून आहेत, त्यांचंही काम सुंदर आहे. त्याचबरोबर आजच्या ह्या येणाऱ्या विधानसभेमध्ये अप्पी पाटील साहेब नक्कीच एक गोरगरिबांचे एक आमदार म्हणून उदयाला येणार, ह्यात काय तीळ मात्र शंका नाही.
ब- भांडणी अ, भांडीचा जो योजनेचा लाभ घ्यायला आले, तुम्ही नोंदणी करण्यासाठी आलेला आहे, तर अ, कुणाच्या सहकार्यामुळे तुम्हाला लाभ भेटतोय?
आपी पाटलां साहेबांच्या आपी पाटील साहेबांच्या सहकार्यामुळे हे लाभ भेटतो.
अप्पी पाटील साहेबांच्या सहकार्यामुळे तुम्हाला लाभ भेटतोय. मग जर भविष्यात चंदगड विधानसभेचा आमदार जर कोण व्हायचं झालं तर तुमचं मत कुणाला असणार आहे?
आपी पाटील साहेबांना असणार.
अप्पी पाटील साहेबांना असणार आहे. धन्यवाद. हा लाभ तुम्हाला कुणामुळे भेटत आहे?
साहेब, आमच्या म्हणजे महागावचे युवा नेते आहेत म्हणजे अप्पी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्हाला म्हणजे योजना मिळत आहे.
हां, अप्पी पाटील साहेब.
अप्पी पाटील साहेब.
आणि जर भविष्यात अप्पी पाटील अ, साहेबांनी निवडणूक लढवली चंदगड विधानसभेची तर काय वाटतं?
हो हो शं शंभर टक्के शंभर टक्के या विधानसभेमध्ये मध्ये अप्पी पाटील साहेब शंभर टक्के येणार आणि मग आमच्या या मजुरांचा, कामगारांचा सर्वात म्हणजे चंदगड विधानसभेतले जे जे कामगार आहेत त्यांचा पूर्णपणे पाठिंबा अप्पी पाटील साहेबांना राहील असं म्हणजे काय खात्री आहे त्यांची, काय शंभर टक्के या वेळेला ते अप्पी पाटील निवडून येतील.
च- धन्यवाद.